भिगवण सोलापूर हायवेपासून अगदी एक पंधरा मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला ही नऊ एकराची जमीन बघायला मिळेल. हा जो दिसतोय हा शेत तलाव आहे. या पोंदेवाडी या गावाचा हा शेत तलाव. या तलावातून भरपूर शेतकऱ्यांनी आपापल्या मोटर टाकून या मोटरीच्या साह्याने यातून पाण्याचा उपसा केलेला आहे आणि यातून सगळ्या जणांनी आपल्या जमिनीपर्यंत पाण्याचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही आसपासला बघायला गेलं तर भरपूर काही गोष्टी बागायत तुम्हाला दिसतील. आणि आपल्या ह्या नऊ एकर जमिनीमध्ये स्वतःची स्वतंत्र विहीर आहे आणि ही विहीर किमान पाच परोसाच्या प्लस आहे, पाच परोस प्लस आहे. आणि ह्या ज विहिरीचं पाणी तुम्हाला एकदम जिवंत पाणी असं म्हणतात त्या प्रकारचं आहे. पाण्याचा उपसा हा सारखा नेहमी होतो. शेजारची लोक पण पाण्याचा उपसा करतात आणि क्षेत्रमालकाच्या काही हलगर्जीपणामुळे ह्या शेतीची व्यवस्थित निगा राखू शकत नाहीत ते. तुम्ही पाहताय उत्तम प्रतीची शेती आहे. तुम्हाला लाल प्रकारची थोडीशी तांबडी माती, काळी माती, दोन प्रकारच्या माती आहेत. अशी संपूर्ण अशी काही काळी काळी मात्र जमीन नाहीये. तुम्हाला निम्मी अर्धी अशी तशी जमीन आहे, पण तुम्ही याच्यामध्ये उत्तम प्रकारची शेती करू शकता. कारण आसपासचं बघायला एरिया तुम्ही गेला तर तुम्हाला भरपूर ठिकाणी तिकडं आसपास एरियामध्ये पूर्णपणे हिरवागार निसर्ग दिसेल. आणि आपल्या जमिनीला आत जाण्यासाठी रस्ता आहे, कॅनलचा वरचा रस्ता आहे, कॅनलचा फाटा जो आहे त्या कॅनलच्या फाट्याला टच आपली ही नऊ एकर जमीन आहे. आणि या शेतीला दोन प्रकारचे रस्ते आहेत. भिगवणपासून अगदी एक पंधरा मिनिटाच्या अंतरावरती ही जमीन तुम्हाला बघायला मिळेल. जमिनीपर्यंत येण्यासाठी तुम्हाला कॅनलच्या कडेने रस्त्याने त्याने यावं लागेल आणि असा रस्ता काही आऊट मार्गी नाहीये, पण नवीन आलेल्या लोकांना रस्ता हा कंजेस्टेड वाटतो. पण हा शेती म्हटलं की रस्ता हा असा असणारच. कसं आहे, शेती म्हणलं की डांबरीचा डोक्यातनं विषय काढायचा. शेती म्हणलं की रस्ता कच्च्या रस्त्याने तुम्ही यावंच लागेल तरच शेतकरी म्हणायचं. तर या लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपली ही शेती तुमची वाट पाहते. लवकरात लवकर मालक व्हा आणि तुमचं आयुष्य भविष्य सुजलम सुफलम बनवा. जय जवान जय किसान. अशा प्रकारच्या शेतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी दोन एकर, पाच एकर, दहा एकर, दोन एकर, तीन एकर अशा प्रकारची शेती पाहण्यासाठी, बागायत क्षेत्र पाहण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण सगळ्यात आधी व्हिडिओ तुम्हाला दिसण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचे बटन दाबावे लागेल. आसपासच्या शेजारी तुम्ही बघायला गेलं तर लोकांची आसपासची अशी शेती आहे. जमीन ही काळीभोर आहे आणि कॅनलच्या कडेला आहे, त्यामुळे तुम्ही शंभर टक्के क्षेत्र बागायत करू शकता. तर या मित्रांनो, लवकर लवकर व्हिजिट मारा आणि मालक व्हा.